मी पहिला जो व्हिडिओ टाकला त्याबद्दल मी क्षमस्व आहे, कारण तो न कळत नजर चुकीने टाकला गेला. हा व्हिडिओ आहे, हे फक्त त्या व्हिडिओचे उत्तर देण्यासाठी विथ माझ्या बायकोची परमिशन मी हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा. ॲक्च्युली मी एक व्हिडिओ बनवलेला की यूट्यूबवरून Monetisation असलं किंवा नसलं तरीही तुम्ही पैसे कमवू शकता. त्या व्हिडिओला एकदम चांगला प्रतिसाद तुम्ही दिला, त्याबद्दल तुमचे खरंच धन्यवाद. आणि अशीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला पण तितकाच आनंद होतो, कारण माझं पण हेच म्हणणं आहे की यूट्यूब एक असा प्लॅटफॉर्म आहे ज्यावरती कोणीही, पुन्हा एकदा रिपीट करतोय मी, कोणीही पैसे कमवू शकतं. एटीन प्लस एज असलेल्याला बँक अकाउंट पाहिजे, बस एवढंच. जर लहान असतील एटीन प्लसच्या खाली तर तुम्ही तुमच्या पॅरेंट्सचं अकाउंट नंबर देऊ शकतात आणि त्यासोबतच जर तुम्ही एटीन किंवा एटीन प्लस असेल तर तुम्ही स्वतःचं बँक अकाउंटला सुद्धा कनेक्ट करू शकतात. आता मी तो व्हिडिओ जेव्हा टाकला होता त्यावरती मला बरेच सारे प्रश्न पण आले आणि जसं मी व्हिडिओच्या मध्यंतरी बोललो होतो की तुम्हाला जर काही डाऊट्स असतील, तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट करून ते सांगा. आणि मला खरंच आनंद झाला की तुम्हाला तो व्हिडिओ आवडला आणि त्याला तुम्ही इतका चांगला प्रतिसाद दिला. आता मी हा व्हिडिओ बनवत आहे जे तुमचे प्रश्न मला आलेले आहेत त्यावरती. तर बरेच चांगले क्वेश्चन्स आहेत आणि दिसतंय मला की त्यामध्ये बऱ्याच जणांचं Youtube channel पण आहे आणि ते स्ट्रगल करतायत Monetisation साठी किंवा अर्निंगसाठी. सो चला आपण त्यांचे प्रश्न बघूया आणि त्यानुसार व्हिडिओ बघूया. तुम्ही जर ह्या व्हिडिओवरती नवीन असतील आणि मागचा व्हिडिओ नसेल बघितला तर मी त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्यासोबतच तुम्ही पण जर यूट्यूबर असाल किंवा जर तुम्ही यूट्यूबर नसाल पण तुम्हाला एक इन्कम सोर्स पाहिजे आहे, तुम्हाला इन्कम सोर्स जनरेट करायचा आहे, तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा, यात तुमचाही प्रश्न असू शकतो. तसंच एक महत्त्वाची सूचना, ॲक्च्युली हा व्हिडिओ आपल्याला आपल्या दुसऱ्या चॅनलवर टाकायचा होता, पण मागचा व्हिडिओ मी ह्या चॅनलवर टाकला आणि त्यामुळे मी ह्या चॅनलवर याचं आन्सर्स पण देत आहे. बट माझी अशी तुम्हाला विनंती आहे, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की माझ्या ह्या दुसऱ्या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा, कारण तिथेच मी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ टाकत असतो. हे चॅनल आपलं फक्त आणि फक्त व्लॉगिंगचं आहे. त्यावेळेस चुकीने ॲक्च्युली नकळत माझ्याकडून ते आपल्या ह्या Priya K Pritam चॅनलवर अपलोड केला गेला व्हिडिओ. पण आता मला त्याच व्ह्युअर्सने जर क्वेश्चन विचारले म्हणून हा दुसरा व्हिडिओ पण मी ह्या चॅनलवर टाकत आहे, कारण तुमच्या प्रश्नांचं समाधान केल्यानंतरच मी माझ्या त्या चॅनलवरती कंटिन्यू करेल. सो मी माझ्या चॅनलची लिंक पण इथे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही नक्की जाऊन सबस्क्राईब करा. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर मी नक्कीच तुमच्यासाठी अजून इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ यूट्यूबवरून अर्निंग कसे करू शकतात, त्यासोबतच इतर कोणत्या गोष्टीतून आपण अर्निंग सोर्स तयार करू शकतो याबद्दलची माहिती मी तुम्हाला तिथे देत राहील. तर पहिला प्रश्न होता मला अर्चिता मोरमारे म्हणून की चॅनल ओपन करायचं आहे पण सांगा कसं करू? अर्चिता, ॲक्च्युली चॅनल ओपन करणं काही जास्त अवघड नाही आहे, एकदम सिम्पल स्टेप्स आहे. जसं की त्यासाठी तुम्हाला फक्त लागेल एक जीमेल I D आणि एक स्मार्टफोन असेल तर स्मार्टफोन, किंवा तुमच्याकडे लॅपटॉप असेल तर लॅपटॉप. बट मोस्टली सगळ्यांकडे स्मार्टफोन आहे. कितीचा स्मार्टफोन लागेल तर असंही काहीच नाही आहे. तुमच्याकडे जर एक चांगला कॅमेरा असलेला, दहा बारा हजारात सुद्धा आता स्मार्टफोन येतात, चांगला कॅमेरा असलेला एक स्मार्टफोन असायला हवा ज्यामध्ये यूट्यूब, गुगल प्ले स्टोअर असेल. सो तुम्ही त्यावरती चॅनल क्रिएट करू शकता. चॅनल क्रिएट करताना नेहमी लक्षात ठेवा, तुमचं चॅनलला एक लोगो असावा, चॅनलचं नाव ठरवलेलं असावं आणि सगळ्यात महत्त्वाचं, यूट्यूब चॅनल चालू करताना एक असा निश सिलेक्ट करा ज्यामध्ये की तुम्हाला ग्रोथ मिळेल. म्हणजे एखादा दुसरा टॉपिक घेऊन तुम्हाला त्यामध्ये नॉलेज नाही, पण तुम्हाला वाटतं की आज तर हा व्हिडिओ टाकू आणि नंतर बघूया, एकदा सबस्क्रायबर वाढले किंवा व्ह्यूज वाढले की मग आपण आपल्या मनाचं टाकू, तर तसं करू नका. तुमचे स्वतःचे ओरिजिनल कंटेंट टाका. तुम्हाला ज्यामध्ये नॉलेज आहे तोच टॉपिकवर तुम्ही यूट्यूब व्हिडिओ बनवा. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा यामध्येच एक मुद्दा सांगतो, पुढे प्रश्न आहे पण मी आत्ताच उत्तर सांगतो त्याचं. कोणाचाही दुसऱ्याचा व्हिडिओ कॉपी करून तुम्ही चॅनलवर टाकू नका, कारण तुम्हाला त्याने व्ह्यूज येतील, तुम्हाला त्याने सबस्क्रायबर पण येतील, पण जेव्हा तुम्हाला मॉनिटायझेशनची वेळ येईल तेव्हा रियूज कंटेंट म्हणून तुमचं मॉनिटायझेशन रिजेक्ट होऊन जाईल. सो कुठंही कॉपी पेस्ट करू नका, तुमचे स्वतःचे ओरिजिनल कंटेंट तयार करा. तुमचा व्हॉइस, तुमचा व्हिडिओ स्वतःचा असू द्या, त्यानंतर अपलोड करा. तुम्ही क्वालिटी द्या यूट्यूबला, यूट्यूब तुम्हाला अर्निंग देईल. नेक्स्ट आहे पूनम, दादा मला एक इन्फॉर्मेशन हवी आहे, आपण व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला एकदा म्युझिक, एखादा म्युझिक कसं यूज करायचं त्याबद्दल माहिती देणार. ओके, सपोज तुम्ही व्हिडिओ बनवत आहे आणि तुम्हाला त्यासाठी एखादं बॅकग्राऊंड म्युझिक यूज करायचं आहे, तर एकदम सिम्पल आहे. तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकतात नॉन कॉपीरायटेड म्युझिक, किंवा जर तुम्हाला आता पैसे नसेल खर्च करायचे तर आपल्या यूट्यूबवरती ऑडिओ लायब्ररी आहे. त्या ऑडिओ लायब्ररीमध्ये तुम्हाला पाहिजे ते पाहिजे त्या जेनरचं, पाहिजे त्या आर्टिस्टचं म्युझिक मिळून जाईल. म्युझिक बोलतोय मी, ठीक आहे, गाणं नाही, तर म्युझिक मिळून जाईल. आणि त्या म्युझिकला फक्त पुढे चेक करायचं की ॲट्रिब्युशन रिक्वायर्ड आहे की ॲट्रिब्युशन रिक्वायर्ड नाही. ॲट्रिब्युशन म्हणजे क्रेडिट द्यावं लागतं. इन केस जर तुम्ही नॉन कॉपीरायटेड म्युझिकचं जर एखादं म्युझिक तिथे ॲड केलं तर नेहमी डिस्क्रिप्शन वाचायचं. त्या डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेलं असतं की if you want to use this song then you must give credit to this channel and this song. So आपल्याला काय करावं लागतं, जर आपण ते बॅकग्राऊंड म्युझिक यूज करतोय तर त्यांचं त्यांच्या चॅनलला आणि त्यांच्या त्या लिंकला, त्या व्हिडिओला, त्या सॉन्गला क्रेडिट द्यावं लागतं. असं करून तुम्ही ते म्युझिक वापरू शकता. पण जर तुम्ही यूट्यूब लायब्ररीतलं एखादं म्युझिक वापरत असाल जिथे नो ॲट्रिब्युशन लिहिलेलं आहे, तिथे कुठल्याही प्रकारचं क्रेडिट नाही दिलं तरी चालतं. यूट्यूब तुम्हाला ते फ्री ऑफ चार्ज ॲक्सेस करायला देतं. नेक्स्ट क्वेश्चन तुझ्या व्लॉग्सचा, तर ती अशी विचारते की व्हिडिओ एडिटिंग अँड पोस्ट कसं करायचं किंवा शॉर्ट व्हिडिओ कसे पोस्ट करायचे हे पण सांगा ना दादा. व्हिडिओ एडिटिंग आता मी जर बघायला गेलं तर मला सगळ्यात कमी टाईम लागतो तर ते लॅपटॉपवरती फास्ट एडिटिंग होऊन जाते. जर तुमच्याकडे लॅपटॉप नसेल तर तुम्ही स्मार्टफोनमध्ये पण एडिटिंग करू शकता. बऱ्याच फ्री ॲप आहेत, जसं की व्ही एन व्हिडिओ एडिटर आहे, काइन मास्टर आहे. मोबाईलच्या अशा ॲप आहेत ज्या कम्प्युटरच्या ॲप्ससारखेच तुम्हाला सर्व फंक्शन्स देतात. तुमच्या जर एडिटिंग स्किल इम्प्रूव्ह करायचे असेल आणि तुमच्याकडे लॅपटॉप नसेल तर तुम्हाला सगळ्यात पहिले तुम्ही मोबाईलवरती एडिटिंग करा. मी लिटरली सांगतो, मी जर गावी गेलेलो असलो आणि मला जर लॅपटॉपमध्ये ॲक्सेस करायला टाईम नाही आहे तर मी पण कधी कधी मोबाईलमध्ये एडिटिंग करतो. अँड राहिला विषय व्हिडिओ पोस्ट करायचा, तर पोस्ट करणंही अगदी सोपं आहे. जेव्हा तुम्ही व्हिडिओ पोस्ट कराल तर मोबाईलमधून जर तुम्ही करत असाल तर हा जो प्लस साईन दिसतोय या प्लस साईनवरती क्लिक करायची. त्यानंतर इथे येतं की तुम्हाला काय पोस्ट करायचं आहे, जसं की व्हिडिओ येतो, शॉर्ट्स येतो, कम्युनिटी पोस्ट येते. त्यावरती जर तुम्हाला शॉर्ट्स पोस्ट करायचे असेल तर तुम्ही शॉर्ट ऑप्शन सिलेक्ट करा. जर तुम्हाला लॉंग व्हिडिओ पोस्ट करायचा असेल तर व्हिडिओवरती क्लिक करा आणि त्यानंतर अपलोड करायचा. अपलोड केल्यानंतर व्हिडिओला थंबनेल, टायटल आणि डिस्क्रिप्शन खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे हा, हे नक्की टाका. आणि कीवर्ड्स नेहमी लक्षात ठेवा की तुमचा व्हिडिओ रँक कसा करेल. तर हा पण एक खूप मोठा टॉपिक आहे ॲक्च्युली. तर आता मी फक्त एवढं सांगेल की व्हिडिओ अपलोड करणंही आणि शॉर्ट्स अपलोड करणंही मोबाईलवरून आणि कम्प्युटरवरून तुम्ही करू शकता. थंबनेल आणि टायटल तुमच्या व्हिडिओचा रँक डिसाईड करतो. सो त्यामुळे तुम्ही थंबनेल आणि टायटलसाठी नेहमी वेळ द्या, नेहमी वेळ द्या. उगाच काहीतरी करायचं म्हणून टाकायचं म्हणून असं टाकत नका जाऊ. सो आता आपण वळूया नेक्स्ट क्वेश्चनकडे. श्री स्वामी समर्थ. ओके दादा, मी शॉर्ट्स फीड टाकते, माझे सबस्क्रायबर पण वन थाउजंड झाले आहे आहे पण वॉच टाईम नाही झाला आहे चार हजार, तर मी काय करू? माझं चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर काय करू? मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया काय आहे? जर तुझं लॉंग फॉर्मचं चॅनल असेल तर तुला लागेल वन थाउजंड सबस्क्रायबर आणि फोर थाउजंड आवर्सचा वॉच टाईम. जर तुझं शॉर्ट्सचं चॅनल असेल तर तुला लागेल वन थाउजंड सबस्क्रायबर आणि तुला लागेल त्यासोबतच ten million views on shorts in three months. आता कसा विषय माहिती आहे का, तुझ्या त्या चॅनलवर तू लॉंग फॉर्म पण टाकू शकते, शॉर्ट्स पण टाकू शकते. बट जर तू फक्त शॉर्ट्सच टाकत असेल तर तुझा वॉच टाईम हा फोर थाउजंड आवर्सचा तिथं दिसेल, पण तो काउंट नाही होणार. तुला ते टेन मिलियन व्ह्यूजच काउंट करावं लागेल. आणि जर तुला तुझं जर लॉंग फॉर्मचा व्हिडिओ असेल तर तुझा जो पण तो व्हिडिओ रनिंग टाईम असेल त्यानुसार तुझा वॉच टाईम तिथे काउंट होईल आणि तोच फोर थाउजंड आवर्सला वॉच टाईम काउंट होतो. सो हे नेहमी लक्षात ठेव. जर तू तुझे वन थाउजंड सबस्क्रायबर झाले असतील तर तू लॉंग फॉर्म व्हिडिओ टाक, अदरवाईज तू शॉर्ट्स असे टाक, डेली दोन ते तीन शॉर्ट्स टाक जे क्वालिटी शॉर्ट्स असतील, जे ज्यांचे व्ह्यूज हे तुला तीन महिन्यात टेन मिलियन्स करायचे आहे. लवकरच तुझं चॅनल पण त्यानंतर मॉनिटाईज होऊन जाईल. Welcome to Ankita's world. ती बोलत आहे की माझं पण चॅनल आहे बट त्यावर सहा ते सात कॉपीराईट आले आहे, तर त्याचा काही प्रॉब्लेम चॅनलवर होऊ शकतो का?
अर्निंगसाठी किंवा मॉनिटायझेशनसाठी. अंकिता, सगळ्यात पहिले तर एक गोष्ट लक्षात ठेव की कॉपीराईट आले म्हणजे ना तू एकतर कोणाचा तरी व्हिडिओ कॉपी केला असेल, अदरवाईज तू एखादं कॉपीरायटेड कंटेंट तुझ्या व्हिडिओमध्ये टाकलं असेल किंवा तू एखादं म्युझिक जे कॉपीरायटेड आहे ते तुझ्या व्हिडिओत टाकलं असेल, तर त्या गोष्टींमुळे तुला जे त्याचे कंटेंट ओनर आहेत त्यांनी तुला कॉपीराईट क्लेम आला आहे. आता याने तुझ्या चॅनलला तर एफेक्ट होणार नाही, बट जर ती कॉपीराईट स्ट्राईक किंवा ते कॉपीराईट तुझं बिफोर मॉनिटायझेशन असेल तर मॉनिटायझेशनच्या वेळेस तुला तुझं मॉनिटायझेशन रिजेक्ट होण्याचे चान्सेस खूप जास्ती आहे, कारण तिथं रियूज कंटेंट पॉलिसीमुळे तुझं चॅनल मॉनिटाईज नाही होऊ शकत. सो एक बेस्ट पर्याय आहे, जर तुला जास्त टाईम नसेल झाला तर एक नवीन चॅनल चालू कर, नवीन मेल I D घेऊन त्यासोबत तू तुझे नवीन कंटेंट क्रिएट कर आणि ते अपलोड कर. तुझे स्वतःचे ओरिजिनल कंटेंट त्यावर अपलोड कर. म्युझिक कुठलंही कॉपीरायटेड यूज करू नको. यूट्यूबच्या ऑडिओ लायब्ररीमधून ते म्युझिक कंटेंट घे आणि त्यासोबत तुझे व्हिडिओ पोस्ट कर. सो तुला लवकरच ग्रोथ मिळेल आणि I hope की तुझं सर्व डाऊट क्लिअर झाला असेल. बट मी पुन्हा एकदा सांगतोय की जर कॉपीराईट क्लेम असेल तर त्या चॅनलसोबत पुढं न गेलेलंच बरं. नेक्स्ट क्वेश्चन आहे गायत्री तरल, दादा माझं पण चॅनल आहे, ग्रो करण्यासाठी काय करू, काही आयडिया दे ना, because कधी व्ह्यूज येतात तर कधी नाही. हे बघ गायत्री, सिम्पलच आहे की यूट्यूबवरती व्हिडिओज टाकल्यानंतर प्रत्येक वेळेस व्ह्यूज येतात असं नाहीच आहे. आता तू माझा चॅनल बघ, मला कधी तीस हजार व्ह्यूज येतात तर कधी आठ हजार व्ह्यूज येतात तर कधी चार हजारच व्ह्यूज येतात हे माझे चॅनल. सो काय असतं माहिती आहे का, आपण जेव्हा व्हिडिओ टाकतो ना तर आपल्या ऑडियन्सला तो व्हिडिओ आवडेल की नाही आवडेल, ते बघतील की नाही बघतील हा विचार करण्यापेक्षा आपण जो कंटेंट बनवत आहे त्यामध्ये आपण आपल्या ऑडियन्ससाठी काय करत आहोत, आपण आपल्या ऑडियन्सला जर आपली ऑडियन्स आपल्याला टाईम देते तर आपण त्यांच्या टायमाला कसं त्यांना त्याचा रिवॉर्ड देत आहोत. हे बघ, कोणीही आपल्या चॅनलवर किंवा आपल्या व्हिडिओजवर केव्हा क्लिक करतं जेव्हा त्यांना असं वाटतं की ह्या व्हिडिओमधून आपल्याला काहीतरी इन्फॉर्मेशन मिळेल किंवा याला जर मी माझा टाईम देतोय तर त्या व्हिडिओतून आपल्याला काहीतरी व्हॅल्यू मिळाली पाहिजे. ती व्हॅल्यू तू तुझ्या व्हिडिओजमध्ये ॲड कर, नक्कीच तुला लवकर ग्रो मिळेल. त्यानंतर अजून एक क्वेश्चन आहे, वाव it's beautiful म्हणून, दादा नवीन चॅनल सुरू केल्यानंतर व्हिडिओ टाकताना कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं, थंबनेल कसं बनवायचं, व्ह्यूज वाढण्यासाठी काय काय करायचं, यावर एक व्हिडिओ बनवला. ओके, ॲक्च्युली मी एकाच प्रश्नामध्ये चार ते पाच प्रश्न केले आहे. सगळ्यात महत्त्वाचं, यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं हे मी आता थोड्या वेळापूर्वीच सांगितलं, बट थंबनेल कसं बनवायचं यावरती पण एक सेपरेट आपण व्हिडिओ घेऊन येऊ. थंबनेल एकदम एकदम महत्त्वाचा पार्ट आहे आपल्या यूट्यूबचा, कारण जेव्हा पण कोणी यूट्यूब आपण पण जेव्हा पण आपण यूट्यूब स्क्रोल करतो तेव्हा आपण थंबनेल बघतो, त्यानंतर आपण टायटल वाचतो, त्यानंतर जर आपल्याला ते थंबनेल आणि टायटल जर होल्ड करून ठेवलं तरच आपण त्यावर क्लिक करतो. सो नेहमी लक्षात ठेवा की तुमच्या व्हिडिओचा हार्ट आहे तुमचा थंबनेल. म्हणजे जर तुम्हाला व्हिडिओजला ग्रोथ पाहिजे असेल, हां, म्हणजे असं नाही की तुम्ही काही पण थंबनेल टाकतील, जसं की क्लिक बेट करतील की तुम्ही एखादं एकदम वेगळं थंबनेल टाकतील आणि तुमच्या व्हिडिओमध्ये वेगळंच काहीतरी राहील. तर तसे काही करायचं नाही, क्लिक बेट बिलकुल करायचे नाही, कारण तुमचे ऑडियन्स तुम्हाला व्ह्यूज देतील पण तुम्हाला वॉच टाईम नाही मिळणार. म्हणजे जर फक्त थंबनेलवर क्लिक केली आणि तुम्ही थंबनेल वेगळा आणि व्हिडिओ वेगळा बनवलेला असेल, सुरुवातीच्या तीस सेकंदातच तुमची ऑडियन्स बॅकआउट करेल आणि त्यामुळे यूट्यूबला समजून जाईल की ही क्लिक बेट होती, त्यामुळे तुमच्या व्हिडिओला यूट्यूब स्वतः रिस्ट्रिक्ट करेल. सो कधीही क्लिक बेट करू नका. जे तुमच्या व्हिडिओचा टॉपिक आहे तोच तुम्ही थंबनेल म्हणून ठेवा आणि थंबनेल त्याच टॉपिकवरती एकदम अट्रॅक्टिव्ह बनवा. जसं की मी हे दोन सॅम्पल देतो, यांचे थंबनेल तुम्ही बघा. हे थंबनेलवरती एक छोटासा मेसेज देतात पण पूर्ण व्हिडिओ त्याचा असतो आणि थंबनेल इतकं क्रिएटिव्ह बनवतात की याच्यामुळे आपल्याला क्युरियोसिटी वाढते की आपण या व्हिडिओवर क्लिक केलीच पाहिजे. सो अशा प्रकारे थंबनेल बनवावं लागतं. थंबनेलबद्दलही आपण एक नेक्स्ट व्हिडिओ घेऊया की थंबनेल कसं बनवलं पाहिजे, बट आत्तापुरतं एवढंच सांगतो की बाकी ज्या कमेंट्स आहेत त्या सर्व आहेत की व्हेरी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, खूप छान इन्फॉर्मेशन दिली, त्यानंतर this tips and solutions are going to help many people, thank you and all. So तुमच्या सगळ्यांचे पण आभार, तुम्ही ह्या व्हिडिओला इतकं प्रेम दिलं. आणि अजून बरेच प्रश्न आहे बट आता व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्यापेक्षा आपण काय करूया, एक एक जे यामधले महत्त्वाचे टॉपिक आहे जसं की थंबनेल झालं, व्हिडिओ पोस्ट कसा करायचं ते झालं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी माझ्या ह्या चॅनलवरती सगळे व्हिडिओ टाकेल. पण तुम्ही पण एक प्रॉमिस करा की तुम्ही ह्या चॅनलवरती येऊन मला भेटाल, कारण इथे हे टॉपिक टाकल्यानंतर माझी बायको मला ओरडते, ती बोलते आपलं ब्लॉगिंगचं चॅनल आणि ते इन्फॉर्मेशनचं चॅनल हे दोघं मिक्स नका करू, कारण आपल्या ऑडियन्सला कन्फ्यूज नका करू. मी पहिला जो व्हिडिओ टाकला त्याबद्दल मी क्षमस्व आहे, कारण तो न कळत नजर चुकीने टाकला गेला, म्हणजे तो स्केड्यूल करून ठेवलेला मी, त्यामुळे झालेला. आणि आत्ता जो हा व्हिडिओ आहे हे फक्त त्या व्हिडिओचे उत्तर देण्यासाठी बायको विथ माझ्या बायकोची परमिशन मी हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. सो नक्की तुम्ही बघा, या व्हिडिओला पण तितकंच प्रेम द्या आणि इथून पुढचे सगळे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्या या चॅनलवर येतील, तर तुम्ही ह्या चॅनलला नक्की आणि नक्की हा व्हिडिओ बघतानाच जाऊन सबस्क्राईब करा, ही माझी विनंती आहे. सो चलो, bye bye, good night, take care, भेटूया नेक्स्ट व्लॉगला.